नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या breaking news मध्ये.
महाराष्ट्रातील भिवंडीतून एक धक्कादायक घटना समोर आली. शहरातील वेगवेगळ्या भागातून एकाच दिवशी पाच अल्पवयीन मुले अचानक बेपत्ता झाली आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी अपहरणाचे गुन्हे दाखल करून मुलांचा शोध घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम सुरू केली आहे. पहिली घटना सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी डोंगरीपाडा येथे घडली. एका शिक्षकाने शांततानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. याच दिवशी संध्याकाळी आणखी एक घटना उघडकीस आली. शुक्लाचाळ परिसरातील तेरा ते पंधरा वर्षांचे तीन मुले घराबाहेर खेळत असताना बेपत्ता झाली. त्यांच्या पालकांनी शोध सुरू केला, पण ते सापडले नाहीत. मग त्यांनी शांततानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रार दाखल झाल्यापासून शोध मोहीम सुरू आहे, पण अद्याप एकाही मुलाचा शोध लागलेला नाही. पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर इंदलकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास वेगाने सुरू आहे. पोलिसांनी लोकांना आवाहन केले आहे की जर त्यांना या मुलांबद्दल कोणतीही माहिती मिळाली तर त्यांनी त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा.